ओके.
बापरे, साडे अकरा वाजले. आज काय बायको नाही घरी काय?
भाऊजी, भाऊजी, भाऊजी आहे का घरी?
कोण एवढं रात्री? अहो आहे ना, आहे ना, थांबा बघ.
हो, उघडा दार.
का हो?
एवढा काय टाइम लावला तुम्ही?
अहो काय करू राहिले तुम्ही?
आता का नवीन आहे का भाऊजी काही? तुम्ही असं काय करायला?
नवीन नाही आहे, पण मग एवढं रात्री?
मग आता सकाळी तुम्हीच तर फोन करून बोललो, पण संध्याकाळी आम्ही बाईक नाही, आता काय करू?
अरे आहे, पण मग इकडं बाहेर कोणी आहे का नाही?
अहो, आता माझ्या घरी कोणीच नाही म्हणून मी पटकन आले.
मला पाहू द्या ना माणसं.
कोण नाही भाऊजी, तुम्हाला भरोसा नाही का?
हा, तू काय डायरेक्ट येते हो तुम्ही, अवघडच आहे.
मग कामाला डायरेक्ट राहतो मी, काय घाबरत नाही कोणाला.
या मग.
बसू का इथं का मागं जायचं?
बस बस आपलं नाही नाही, बस पहिले बस ना खाली.
तुम्ही म्हणेन सकाळ तुम्ही ध्यानात नाही राहत का?
म्हणलो पण मग येते की नाही असं लय वेळ झालं ना.
हा भाऊजी, मी म्हणले आणि आले नाही असं कधी होईन का?
पण मग मध्ये मध्ये लय थड दिला ना.
मध्ये मध्ये काय झालं होतं, माझ्या नवऱ्याला संशय आला होता.
आणि मग
त्यांनी जाण्याच्या घरी खायला जाते आणि त्याला काय माहित तुमची बायको घरी नाही म्हणून. मी म्हणलं मांदा वहिनीकडे जाते मी.
आज माहीत नाही ना?
नाही, आज मानावरच घरी नाही, तो गेला गाडीवर.
नाही मग तर काही नाही, आपलं रात्रभर सुख घ्यायचं काम चालू.
मग तुम्ही अशा अनामिक वयाने काय बोलवलं माझ्या संग?
तसं नाही, मी विचारत होतो ना.
काय
पण मग एखाद दिवस कोणी आलं गेलं ध्यान ठेवायचं.
काय ध्यान ठेवायचं का?
घरी माहीत झालं ना तर रट्टे खावं लागल.
तुम्ही लयच घाबरत हो भाऊजी.
बरं, जेवण बिवण केलं?
जेवण सकाळीच केलं. आज तर काही भूकच नाही लागली मला इकडे यायचं म्हणून.
हा,
हा
मी वाट पाहत होतो. मग इतका टाइम का? साडे अकरा वाजले, नऊ वाजले म्हणून वाट पाहत होतो.
तुम्हाला अहो त्याला गाडीवर काढून दिलं, डबा करून दिला. तुम्हाला माहिती मानावर तर काही करतो का घरी असल्यावर?
नाही
त्याचं घरी असून उपयोग नाही, नसून उपयोग नाही, तो काहीच करीत नाही.
करीत नाही म्हणून तुम्ही येईन करायला.
आणि मग तुम्ही काय शेजारी काल राहते?
मग सुख द्यायलाच आहे ना वहिनीला.
हम्म? मग नवरा देत नाही म्हणून मी शेजारी सुख घेते ना. मग काय एवढं तुम्ही टेन्शन घ्या?
मी तर म्हणलो तिकडं जाऊ आठ दहा दिवस माझ्या मारायला तर.
कुठं? नाही नाही, मला घर नाही सोडता येत ना.
बाहेर.
अहो घरी नसलं मी कधी येतेच नाही इकडं.
मग घरी आता बोर झालो मी.
आणि बाहेर जाऊन काय बदलणार आहे काही?
आणि मग बाहेर फिरायला, गार्डन, पिक्चर, हॉटेलमध्ये खायला, मस्त मस्त स्विमिंग स्विमिंग पूलमध्ये पोहायला.
काय? हा वातावरण बदल, वातावरण बदल आहे ना.
हा मग
हा बरोबर.
आणि इथं काय चार भीतीच्या आत रग घ्यायची, गप्पा मारायच्या आणि झोपायचं.
हम्म. तुमची काय इच्छा आहे?
बाहेर माझ्या मारायची.
बरं आजचं तर पाहू ना, आता आजचं तर शरीर सुख घेऊ.
आजच्या रात्र तर जाणारच आहे. आज बायको घरी नाही, तुझा नवरा घरी नाही.
अशी काय करू राहिले भाऊजी तुम्ही?
हम्म?
तुमचा माझा जीवच नाही राहिला बाई.
मग कस काय नाही देऊ राहिलं?
हं?
मग कधी जायचं प्लॅनिंग करायचं?
ते नंतर पण मग आजचं काय?
आजचं काय होणारच आहे ना. आजचं काय म्हणजे इथं काय बायको थोडी येणार मी रात्री.
तुम्हाला माहिती ना मला दमच नाही निघत बाई.
जमत नाही का?
हा, माझा नवराच नाही हो घरी. ते ना रोज जातो रोज जातो, घरी थांबतच नाही.
मग रोज यायचं ना.
आता आपल्याला भेटायला महिना झाला.
हा, पण ती बायको राहते आहे ना.
हम्म.
आता तिला आता ऑपरेशन नाही तर डिलिव्हरीला गेली असते तर आठ नऊ महिने माझे मारले असते.
काय बोलले ते भाऊजी तुम्ही?
हा?
हा.
मग आता कसं काय करायचं आपण?
अहो हे असंच कधी मधी.
अहो पण मग हे असं कधी मध्ये नाही जमत आहे.
मग
इथून गेलं मग परत असं वाटतं परत यायला पाहिजे.
लग्न करता का माझ्या संग? जाऊ पळून मग.
लग्न आणि मागचे लोक आपले.
हा. मग ते शरीर सुख घ्यायचं म्हणलं मग आता असं नाही तसं नाही.
असं घेता येतं ना मग ते असताना.
तुमची बायको राहते नाही तर मानावर राहतो भाऊजी असं काय.
मग काय करायचं आता?
मला ना असं वाटतं.
जाऊ दे, आठ दहा दिवस जाऊ ना.
कुठं?
तो सांगायचं पुण्याला मै बहीण आहे.
हम्म.
हा.
हा.
आणि घरच्याला काय माहिती आहे की नाही, सांगायचं मावस बहीण आहे, चुलत बहीण आहे, काही सांगायचं. आणि मी सांगन मग मीटिंग आहे कंपनीची, आठ दहा दिवस आम्हाला तिकडंच थांबणं आहे.
हा जमेल. हम्म हम्म. हा का?
मग आठ दहा दिवस काय माझ्या मारून तिकडं.
चालेल ना मग. मग कधी करायचं?
हं? लगेच आता.
हा.
चल घे मग.
नाही, याचा पुढचं प्लॅनिंग कधी करायचं?
त्याला काय आलं दोन तीन दिवसानं.
दोन तीन दिवसात होईल का?
मग पैसे लय आपल्याकडं.
पैसे आहे का पण मग? हो, मानावर तुम्हाला पैसे दे ना, आता मला नाही खरेदी करायची होती.
काय?
साड्या बिड्या काही.
आणि त्याला किती लागते?
अहो चार पाच हजार तर लागतील ना.
फक्त?
हा.
आणि मी दहा हजार देईन.
हा.
मग मग
एवढे? म्हणूनच तुम्ही मला आवडते भाऊजी.
आता रक्षाबंधन आहे, तुला जाय जावं लागेल ना इकडं तिकडं, भावा इकडं इकडं.
हा त्याच्या. हम्म.
मग तिकडं नाव करून आणायचं, तो भाऊ घेऊ की नाही घेऊ, तो नावाला काय माहिती.
म्हणजे लपड्याचे कपडे.
आणि मग त्याला काय होतं?
हो पण मग तिकडं माहीत झालं.
त्याच्यावर काय नाव राहील का आता? पैसे पैसारखे पैसे दे, नाव दिलं तर तेच आणि नाही दिलं तरी तेच.
त्यांना माहिती ना माझ्या भावाकडे काही नाही, अशा दहा दहा हजारची वस्तू घेईन का?
अरे आता सुधारला म्हणा तू.
हा असं होय.
आता सुधारला, आता पैसा सारखं नाही राहील म्हणा. आता कसा कस पैसे देतो म्हणा.
हा हा हा.
तो कुठे विचारू राहिली रे, कुठं तू त्याचा टिपण लगे तिथं.
बरं मग आताच काय?
आता माझ्या महाराष्ट्र काय रात्रभर.
हा.
मग
रात्रभर नाही, मी दोन घंटे थांबन.
मग आता नवरा घरी नाही ना.
अगं सासू गुळगुळे आहे ना माई, तिला बडबड करते.
आहे काय असं आहे मग मूड आला का तो म- मध्येच कारण जातो बा वहिनी.
आणि तुम्हाला कधी मूड नाही येत? तुम्हाला काय मूडच येतो?
जाऊ दे मग. दो दोन घंटे का दोन घंटे.
माई सासूले बनबनी मग. हा मग दोन घंटे आता फुल मजा आहे ना. हम्म?
टेन्शनच नाही आता.
हा तुम्हाला माहिती ना भाऊजी, मी आल्यावर मी जाते का मा मन भरल्याशिवाय?
नाही.
मग घ्या अंगावर चालून द्या.
हम्म, घ्या ना. आता एक तर महिना झाला वहिनी.
हम्म.
हम्म?
हा ना भाऊजी, मला लय ध्यान येत होतं हो तुमचं.
हम्म. ये इकडे. हम्म.
असं झालं कधी जाईन तुमच्याकडं आणि कधी नाही, कधी मन भरण.
हम्म. या ना आता का नाही गप्पाच मारता का या जवळ.
बाई गं भाऊजी, हळू बरं का.
हम्म.
अयो हळू ना भाऊजी. होय काय करायला तुम्ही एवढं?
आता भाऊ लय मजा, एक तर महिना झाला.
भाऊजी असं काय, अहो, हळू ना.
हम्म.
आई गं बापरे, अगं आई गं. हो भाऊजी काय, अहो बस ना आता. अगं बाई गं. हो ओ भाऊजी बस बस, उठा उठा ना तुम्ही, सोडा. काय गं बाई बाबा, उठा बरं तुम्ही. हं? हे असे तुमच्याकडे आलं ना तुम्ही लगेच सोडितच नाही मग.
अजून दोन घंटे म्हणले ना.
आता दोन मिनिटं झाले ना आता कवाच.
हा काय ते दोन घंटे?
असं इतकं टाइम का मग?
नाही नाही, अजून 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 तुम्हीच म्हणले दोन घंटे, दोन घंटे म्हणले.
नाही हो भाऊजी, आता नाही बस. हा आम्हाला थोडं थांबून ना मग, थोडं थांबा ना का लगेच तुम्हाला असं दमच नाही निघत का?
हा नाही नाही, झो झोपून राहा दोन दोन घंटे जवळच झोपाय.
हा अहो, थोडा दम दम काढा ना थोडा. घ्या मग भाऊजी, थोडं बोलावं, गप्पा मारावं, लगेच सुरू.
अरे तुम्ही तर म्हणे या माझ्या मारून दोन घंटे ना आता होती काय?
काय घ्या मग
हं. हं. या जवळ इकडं.
भाऊजी, हळू बरं का.
हं.
हं? हो सोडा भाऊजी, सोडा. बाई गं. हो भाऊजी, मी चालले बरं आता. आता लय झालं बरं का तुमचं, तुमच्याकडे यायचं कामच नाही राहिलं आता.
हा आज अजून अर्धा तास बाकी.
आता अर्धा अर्धा तास नाही काही नाही, मी चालले आता. बस झालं.
बरं जाऊ दे मग, दोन तीन दिवसच काय करायचं तिकडे जायचं ना पुण्याला मग.
कायच फिरायला जायचं ना? नाही आता भरपूर सुख भेटलं मला तुमच्यापासून. आता काय करेन मी, विचार करते मग तुम्हाला फोन करते.
नाही नाही, असं ना करू, जाऊन दोन तीन दिवसात.
मग नाही हो, आता लय झालं मला, जाऊ दे मला, माझी सासू उठली असं, जाऊ दे बरं मला.
बरं माणसं पाहून जा.
हा मी जाते बरोबर. जाऊ का?
मी नाही निघ मी बाहेर नाही निघत आता.
हा ना काय, जाऊ का मग?
हा
तेवढे उद्या पैसे पाठवून द्या मला, पाच हजार रुपये. हा मला खरेदी करायची बरं भाऊजी.
दहा हजार येतो ना,
हा चाल, जाऊ का मग? बाय.
सांभाळून जा.
हा
तेव्हा ध्यानात ठेवा पण.
हा.
जाऊ दे, दोन घंटे गो ना, घेतलं सुख वहिनीकडून शरीर सुख घेतलं दोन घंटे मस्त बायको नसताना मस्त मजा आली. आता पाहू दोन तीन दिवसांनी जायचं मग जायचं.